नळदुर्ग येथे बौद्धनगरमध्ये नवीन पाईपलाईन जोडणीला सुरुवात. नगर परिषदेने अभियंता कर्मचारी यांचा विभागात पाहणी दौरा. बोरी धरण उशाला कोरड पडल्या घशाला या म्हणीप्रमाणे दर आठ दिवसाच्या नंतर नागरिकांना पाणीपुरवठा होत होता. परंतु गेल्या अनेक वर्षापासून नळदुर्ग शहरासाठी पाण्याच्या टाकीची क्षमता कमी असल्याने हे नळदुर्गकरांवर उपासमारीची वेळ आली होती. परंतु तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या रूपाने तुळजापूर तालुक्याला विकासाभिमुख नेतृत्व लाभलेले आहे. नळदुर्ग शहराचा चेहरा मोहरा बदलत नळदुर्ग शहराला पाणी या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. विकासाची गंगा आणली आहे. नळदुर्ग शहरामध्ये त्रेचाळीस कोटी रुपयाच्या पाणीपुरवठा योजनेचे तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले आणि तात्काळ नळदुर्ग शहरात बौद्धनगर भागात मुळे प्लॉटिंगमध्ये जलद गतीने सुरुवात झाली आहे. पाणीपुरवठा पाईपलाईन जोडणी चालू झाली असून प्रत्येक गल्लीत, प्रत्येक बोळात, प्रत्येक घरापर्यंत सब पाईपलाईन मिळणार असून प्रत्येकाला नागरिकाला पिण्याच्या पाण्याची सोय उत्तम प्रकारे मिळणार आहे. यासाठी नळदुर्ग शहरामध्ये एक आनंदाचे वातावरण पसरले आहे. नगर नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेचे कर्मचारी, पाणीपुरवठा अभियंता दीक्षा शिरसट, नगर अभियंता वैभव चिंचोले, नगर परिषदेचे पाणीपुरवठा कर्मचारी फुलचंद सुरवसे, जनार्दन कांबळे, कन्सल्टंट अभियंता अजयकुमार बागडे, साईट अभियंता इम्रान गौर, अण्णा जाधव, सहाय्यक अभियंता तानाजी गायकवाड आदींनी या नवीन पाणीपुरवठा पाईपलाईन जोडण्यात होत असताना संबंधित सर्व रस्त्याची पाहणी करण्यात आली असून या पाहणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे नागरिकांनी अभिनंदन कौतुक केले आहे. पाणीपुरवठा योजना ही प्रामुख्याने नळदुर्ग शहरातल्या नागरिकांना भेडसावत होती, परंतु ही योजना तुळजापूर तालुक्यातील लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आणल्यामुळे त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे. या कामाची पाहणी करतेवेळी सेवानिवृत्त शिक्षक गुरुनाथ मुळे, सामाजिक कार्यकर्त्या मधुशिला बागडे, धनराज मुळे, सुनील मुळेसह नागरिक उपस्थित होते.